म्हणजे स्ट्रॅटेजी म्हणजे मी परिपूर्ण तुम्हाला सांगणार आहे की बाबा इंग्लिशसाठी कशावरती या ठिकाणी भर दिला पाहिजे, मराठी व्याकरण करायचं तर नेमकं कशावरती या ठिकाणी भर दिला पाहिजे, हे सगळं विथ प्रूफ असणार आहे. कोणतंही मनाने या ठिकाणी आपण एकही शब्द सांगणार नाही, करून आपल्याला असं वाटेल की ही स्ट्रॅटेजी तुम्ही स्वतःनी स्वतःसाठी बनवलेली आहे, एवढं तुम्हाला पर्सनली वाटेल याची मी स्ट्रॅटेजी या ठिकाणी सांगणार आहे, जेणेकरून कोणतंही मिसगाईड होणार नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला विथ प्रूफसुद्धा सगळं टी सी एसचे पाठीमागचे प्रश्न घेऊन या ठिकाणी बोलणार आहे. आणि सध्या समाज कल्याणची जी पण लेटेस्ट अभ्यासक्रम आहे तो पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत, काय काय अटी त्यांनी दिलेल्या आहेत ते पण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही फॉर्म भरला असेल तर खूप छान आहे, नसेल भरला तर अजून पण दोन तीन दिवस फॉर्म भरायला शिल्लक आहेत. याचाच अर्थ परीक्षेला वेळ आहे, त्याच्या अगोदर I C D एचे होईल, त्यानंतर महिला व बालविकासचं होईल, आदिवासी विभागची परीक्षा होईल आणि त्यानंतर समाज कल्याणचा नंबर लागेल. एवढं तरी आपल्याला आता परफेक्ट झालेलं आहे. आणि मी जी पण ह्या व्हिडिओमध्ये स्ट्रॅटेजी सांगणार आहे तर ते सर्व या ठिकाणी इन्क्लूड केलेलं आहे. आपला समाज कल्याण विभाग भरती स्पेशल जे तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शक देतोय, ज्यामध्ये व्हिडिओ लेक्चर पण आहेत, ई बुक पण आहे, ऑनलाईन टेस्ट पण आहे, सगळं तुम्हाला जे मी तुम्हाला दोनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये देतोय. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे. अजून जरी तुम्ही घेतलं नसेल तर नक्की नक्की घ्या. फक्त दोनशे पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. त्यामुळे कोणतीही तुमची या ठिकाणी मिसगाईड होणार नाही, कुठेही तुमचा इकडं वेळ वाया जाणार नाही. अशा पद्धतीने सर्व डिझाईन केलेलं आहे. ही जाहिरात होती आणि याच्या दोन वेळेस डेट वाढवल्या होत्या, कारण त्या प्रमाणामध्ये त्यांना पुरेसे अर्ज आले नव्हते. यामध्ये टोटल सहा पदं आहेत, महिलांसाठी काही पदं आहेत स्पेशल. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर ही जी काही गृहपाल अधीक्षक फक्त महिलांसाठी ही पदं होती मित्रांनो. आणि अजूनही एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांनी काय केली, डेट वाढवलेली आहे. फॉर्म भरला नसेल तर तुम्ही भरून घ्या. तसं गृहपाल अधीक्षक हे पद होतं ते दोन्ही पण भरू शकत होते, महिला पण आणि पुरुष पण. इथे पण भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि बाकीच्यासाठी टायपिंग टंकलेखक हे पाहिजे होतं, तर त्यासाठी पण भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. आणि विशेष म्हणजे ह्या सहा फॉर्म तुम्ही भरू शकत होता आणि सहाही पदाचा जर अभ्यासक्रम बघितला तर एकच आहे, त्यामुळे त्याचा काय ताण घ्यायची गरज नाही. त्यासाठी सेपरेट बॅचेस लावायची सुद्धा कुठेही आवश्यकता नाही. आपलं एवढं जर कंटेंट केलं तर मित्रांनो कोणतीही गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. मग याचं वेतन पण जबरदस्त आहे, आपल्याला तर माहिती आहे अडतीस हजार सहाशे अगदी या ठिकाणी अधीक्षक पदाचं या ठिकाणी वेतन आहे आणि बाकीच्यांसाठी सुद्धा जबरदस्त या ठिकाणी पद आहेत, वेतन आहे. आणि ते जर पुढं पुढं वाढत गेलं तर अगदी दीड लाखापर्यंत सुद्धा आपलं वेतन जात आहे. वयोमर्यादा अठरा ते त्रेचाळीस वर्षे हे तर होतीच, आपल्याला हे सर्व माहितीच आहे. ग्रॅज्युएशन बेसवरती ही परीक्षा आहे हे पण आपल्याला माहिती आहे, त्यानुसार त्याची काठिण्य पातळीसुद्धा राहणार आहे. इतिहास का सांगितला तर ग्रॅज्युएशन बेसवरती परीक्षा आहे, त्यामुळे त्याची काठिण्य पातळी त्या लेवलचे ज्या पण पी वाय क्यू झालेले आहेत तर ते करणं तुम्हाला अत्यंत अत्यंत इम्पॉर्टंट आहे. कारण बघा आता रेल्वेने काय केलं मित्रांनो, रेल्वेने जर बघितलं तर रेल्वेने काय केलेलं आहे, रेल्वेने त्यांचे जे काय ॲनालिसिस आहे तर त्या ॲनालिसिसवरती काय केली, बंदी घातली. ठीक आहे, ॲनालिसिस करण्यावरती बंदी घातली, तशी नोटीस काढली की कुठंही यूट्यूबला सोशल मीडियाला कुठंही ॲनालिसिस करायचं नाही झालेल्या शिफ्टचं. याचं एकच कारण आहे की रिपीट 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 ह्यांचे सेंट्रलचे जे प्रश्न असतात ते खूप रिपीट होतात आणि हे टी सी एस जे आहे ते सेंट्रलचीच कंपनी आहे. कारण आपण जर बघितलं स्टाफ सिलेक्शन असो, रेल्वे भरती असू द्या, हे सगळं कोण घेतं आहे तर टी सी एस घेत आहे. त्यामुळे त्यांचे प्रश्न भरपूर रिपीट होतात. I B P S तर पा बाहेर प्रश्नच देत नाही, त्यामुळे त्याचं काही कोणाला एक्झॅक्ट अंदाजच लागत नाही की I B P एसचे नेमकं कोणते कोणते प्रश्न विचारले. परंतु टी सी एस काय करतं, प्रश्नपत्रिका बाहेर देतं, पेपर झाल्यानंतर तुम्हाला कोणते चुकले, कोणते बरोबर, कोणते टिक मार्क केलं हे पाहण्यासाठी तुम्हाला बाहेर काय करतं, प्रश्न देतं. त्यामुळे ते आपल्याकडे भरपूर डाटा उपलब्ध आहे, फक्त कमी आहे की त्या डाटाचं ॲनालिसिस कुणी करायचं. तर मी संपूर्ण ॲनालिसिस तुम्हाला आपल्या EXAMWADI यूट्यूबला फ्रीमध्ये पण केलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ह्या बॅचमध्ये जॉईन झाल्यावर तुम्हाला त्याचे हजारो प्रश्न पी डी एफ स्वरूपामध्ये पण दिले जातात, व्हिडिओ लेक्चरमध्ये पण आणि एक्स्ट्रा पण, त्याचे संभाव्य पण, फक्त तेच नाही तर इतर सुद्धा तुम्हाला सगळे यामध्ये तुम्हाला देत आहे. आता बघा यामध्ये जसं की ही परीक्षा जी आहे, जागा जरी कमी असल्या तरी त्यांनी सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकापेक्षा जास्त याच्यामध्ये जर घेण्यात आली तर तर त्याचं काय होईल, नॉर्मलायझेशन होईल. त्यामुळे नॉर्मलायझेशन जरी झालं तरी घाबरण्याची पण काही गरज नाही, कारण आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जर तुमची शिफ्ट जर सोपी असेल तर तुमची मार्क वाढवली जातात आणि तुमची शिफ्ट जर अवघड असेल, सॉरी या ठिकाणी मी काय म्हटलं तर जर तुमची शिफ्ट जर सोपी असेल तर तुमची मार्क काय केली जातात, कमी केली जातात, आणि तुमची शिफ्ट जर अवघड असेल तर तुमची काय केली जातात, मार्क वाढवले जातात ॲव्हरेज करून. ओके, हे तर काय आता नॉर्मल आहे, आपल्या सर्वांना माहिती झालेलं आहे नॉर्मलायझेशन काय आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर एक त्यांनी अट दिलेली आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारले की बाबा हे पंचेचाळीस टक्के काय भानगड आहे. आता याचा असं असतं की आता बघा पाठीमागं तुम्हाला माहिती असेल कधी कधी काही कॅटेगरीतल्या, जसं की एक सर्व्हिसमॅन असतील, तिथं उमेदवार न मिळाल्यामुळं बाकी कॅटेगरीत उमेदवार घेतला अशा बातम्या आपल्याला ऐकायला भेटल्या. आता नेमकं तिथं उमेदवार भेटले नाहीत का, तर हे जे काही क्रायटेरिया असतो तो काय क्रायटेरिया पूर्ण करता येत नाही बऱ्याच विद्यार्थ्यांना. म्हणजे कसं, कमीत कमी पंचेचाळीस, म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं दोनशे गुणाचा जर या ठिकाणी पेपर असेल तर दोनशेपैकी कमीत कमी काय पाहिजेत, पंचेचाळीस टक्के गुण या ठिकाणी पडलेच पाहिजेत. ठीक आहे, पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे या ठिकाणी नव्वद मार्क दोनशेपैकी पडलीच पाहिजेत, तरच त्याचा पुढं विचार होणार. भले एक जागा असू द्या आणि त्या कॅटेगरीचा एकच उमेदवार असू द्या, पण त्याला जर दोनशेपैकी ऐंशीच गुण मिळाले आणि एकच जागा आणि एकच उमेदवार जरी असेल तरीसुद्धा त्याला घेतला जाणार नाही, कारण त्यांनी जो क्रायटेरिया दिलेला आहे बाबा दोनशेपैकी नव्वद गुण मिळालेच पाहिजेत. ओके, हा क्रायटेरिया त्याला पूर्ण करता आला नाही. आणि ही बेसिक गोष्ट आहे, बऱ्याच जणांना तुम्ही मेरिटमध्ये येता म्हणजे पंचेचाळीस टक्के तर सहजासहजी तुम्हाला या सरळ सेवेमध्ये पडतच असतात, त्यामुळे ह्याचा काय तुम्ही जास्त ताण करून घेऊ नका. पंचेचाळीस टक्के आपल्याला त्याच्यावरतीच पडत असतात. म्हणजे दोनशेपैकी जर तुम्ही म्हणाल की सर किती पडायला पाहिजे तर एकशे तीस, एकशे वीस, एकशे तीसच्या पुढंच कट ऑफ लागत असतो, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ओके, जनरलचा आपण विचार केला, जनरल ओ बी सीचा तर, आणि बाकी एक सर्व्हिसमॅन वगैरे त्यांचा जर बघितला तर शंभरच्या आसपास लागू शकतो. मग आता या ठिकाणी जर बघितलं तरी ऑनलाईन परीक्षा आहे, ऑनलाईन कॉम्प्युटरवरती ही परीक्षा होणार आहे, हे तर आपल्याला माहिती आहे. विषय जर या ठिकाणी बघितलं तर विषय कोणकोणते आहेत मित्रांनो, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. आता बऱ्याच जणांना यामध्ये प्रश्न आहे की बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंग दिलेलं आहे. ओके, मग इथं गणितचे प्रश्न, टाईम अँड वर्क असेल, त्यानंतर नळ पाण्याची टाकी असेल, रेल्वेवरचे उदाहरणं असतील, टाईम डिस्टन्स असेल, ओके, काळ काम वेग, हे सगळं जसं संख्या टॉपिक असेल, ओके, लसावी मसावी असेल, मग हे विचारलं जाईल का नाही तर ते मी तुम्हाला विथ प्रूफ या ठिकाणी दाखवणार आहे की बाबा नेमका भर कशावरती द्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, पंचवीसच प्रश्न विचारले जाणार आहेत. मग नेमकं ह्यामध्ये सगळे बाकीचा फापट पसार करायचा का पूर्ण फक्त या ठिकाणी बुद्धिमत्तेवरती भर द्यायचा, ते आपण लगेचच बघूया. तसं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, आता हे सगळं पाहण्यासाठी आपण काय करूया, विथ फॅक्ट पाहण्यासाठी टी सी एसने घेतलेल्या प्रश्नपत्रिकांकडे जाऊया, कारण त्याच्यासारखा गुरु कोण असू शकत नाही. मी काय बोलतो त्याला काहीतरी आधार पाहिजे ना, नाही तर मला जे पण योग्य वाटतंय ते मी बोलणार, तुम्ही ऐकणार, असं नसायला पाहिजे. काहीतरी माझ्या याला काहीतरी आधार पाहिजे, फॅक्ट पाहिजे. ओके, तर ही विथ प्रूफ मी कधीही बोलत असतो, जेणेकरून तुम्हालाही विश्वास बसावा, तुम्हालाही या ठिकाणी बिंदासपणे स्ट्रॅटेजी स्वतःची बनवताना याचा आधार घेता यावा. मग आता बघा, हे जे दिलेलं आहे काय दिलं मित्रांनो, पहिल्यांदा जर बघितलं तर रिझनिंगचा प्रश्न दिलेला आहे, सिलॉलिझमवरचा या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. दुसरा प्रश्न जर आपण बघितला तर पुन्हा हा पण रिझनिंगवरचाच प्रश्न आलेला आहे. तिसरा प्रश्न पझल, हा पण रिझनिंगवरचाच आलेला आहे. म्हणजे पंचवीस प्रश्न जर बघितलं टी सी एसच्या पाठीमागचं जर पोस्टमार्टम केलं, त्यानंतर हा जर प्रश्न दिशादर्शक दिलेला आहे, हा पण रिझनिंगमध्येच मोडलेला आहे. त्यानंतर पुन्हा पझल आलं, तो पण रिझनिंगवरचाच प्रश्न आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं, या ठिकाणी आपल्याला ब्लड रिलेशन दिलेलं आहे, नातेसंबंध, तो पण रिझनिंगवरचाच प्रश्न आला. बघा म्हणजे पंचवीसपैकी आता हा झालेला विथ I डीसह मी तुम्हाला देतोय, असं नाही की काहीतरी उगीचच तुम्हाला द्यायचं म्हणून, आय डीसह तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. बाबा पंचवीस प्रश्न जर टी सी एसने विचारले तर त्यामध्ये नेमके प्रश्न कोणते कसे विचारलेले आहेत. त्यानंतर हा प्रश्न आलेला आहे मित्रांनो, इथं जर आपण बघितलं तर स्टेटमेंट बेस्ड प्रश्न आहे, हा पण रिझनिंगवरचाच प्रश्न आहे. त्यानंतर इथं जर आपण बघितलं तर काय दिलेलं आहे, तर इथं सुद्धा या ठिकाणी जर बघितलं का रोमध्ये किती मुलं आहेत वगैरे या टाईपचा प्रश्न, हा सुद्धा रिझनिंगवरचाच प्रश्न दिलेला आहे. त्यानंतर आता हा प्रश्न आपल्याला रिझनिंग आणि मॅथ मिक्स म्हणू शकतो, परंतु हा जर टाईप कन्वर्ट करायचा म्हटला तर हा पूर्ण रिझनिंगचा टाईप आहे, कारण इथं आपल्याला काय केलेलं आहे, एक पझल टाईप दिलेला आहे की बाबा तेरा गुणवले सत्तावीस जर एकोणतीस असेल आणि चोवीस गुणवले सदोतीस जर वीस असेल तर सांगा चोवीस गुणवले अठ्ठेचाळीस किती, अशा टाईपचं. म्हणजे इथं मॅथचं कॅल्क्युलेशन पाहिजेच, परंतु आपल्याला ह्याचे काही रिझनिंगचा जो काय या ठिकाणी क्रायटेरिया आहे त्यामध्ये ह्या मोडत आहे, त्यामुळे हा सुद्धा रिझनिंगचाच आहे. त्यानंतर दुसरं जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, आता इथं बोडोमास वापरावा लागतोय, म्हणजे मॅथचा तर पुरेपूर वापर आपल्याला करावा लागतोच आहे, ठीक आहे, करावा लागतोच आहे. परंतु त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर साईन चेंज करून या ठिकाणी हे उत्तर काढायचं आहे आपल्याला, म्हणजे पुन्हा मॅथ प्लस रिझनिंग वापरलेला आहे, म्हणजे हा सुद्धा मॅथ प्लस रिझनिंगचा प्रश्न आलेला आहे. मग या ठिकाणी जर पुढं आपण बघितलं तर अकरा नंबरचा, आता हा सर पूर्णपणे रिझनिंगचाच प्रश्न आहे मित्रांनो, ग्रेटर दॅन इक्वल टू. आता हा जर बघितला तर पझल आलेला आहे मित्रांनो, ग्रेटर दॅन इक्वल टू, हे सुद्धा रिझनिंगचाच, म्हणजे पंचवीसपैकी बारा प्रश्न तर झाले. त्यानंतर हे सुद्धा रिझनिंगचा प्रश्न, हा रिझनिंगचा, हा रिझनिंगचा, म्हणजे बघा पंचवीसपैकी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. त्यानंतर हा जर आपण बघितलं पझल आलेला आहे, ठीक आहे, फ्लोअर बेस पझल आलेला आहे, तर हे सुद्धा रिझनिंगचाच या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर डायग्राम बेस रिझनिंग आलेला आहे. त्यानंतर इथं जर आपण बघितलं तर मित्रांनो संख्या श्रेणी नंबर सिरीज या ठिकाणी आलेली आहे, तर ही सुद्धा रिजनिंगमध्येच मोडत असतं. त्यानंतर पुन्हा रिजनिंगवरतीच कोडिंग डिकोडिंग आलेलं आहे. ओके, त्यानंतर इथं सिलॉलिझम पुन्हा रिजनिंगवरचाच, म्हणजे पंचवीसपैकी तुम्हीच विचार करा की काय करायचं आहे. उगाच दिश भरकटू नका, भरकटू नका. हे जे मी सांगत आहे यामध्ये काही चेंजेस व्हायची मला तरी काही शक्यता वाटत नाही. जरी झाली तरी त्यासाठी सावध राहायचं आहे, ते पण कसं सावध राहायचं मी तुम्हाला सांगणारच आहे. मग हे सुद्धा ग्रेटर दॅन इक्वल टू रिजनिंगवरचा प्रश्न आलेला आहे, रिजनिंगवरचा प्रश्न, पुन्हा रिजनिंगवरचा प्रश्न आलेला आहे. ओके, हा जर आपण या ठिकाणी बघितला, हा रिजनिंगवरचा प्रश्न आलेला आहे. ओके, म्हणजे मॅथ प्लस रिजनिंग आता आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं डाटा इंटरप्रिटेशन, मग ह्याला तुम्ही म्हणू शकता की बाबा हा मॅथचा प्रश्न म्हणू शकता. म्हणजे चोवीस नंबरचा प्रश्न आपल्याला मॅथचा सापडला. आणि त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं, हा एक घड्याळाचा प्रश्न आहे, हा पण रिजनिंगचा तुम्ही म्हणू शकता. म्हणजे पंचवीसपैकी एक ते दोन प्रश्न आपल्याला प्युअर मॅथचे पाहायला भेटले, बाकी तीन ते चार प्रश्न मॅथ प्लस रिजनिंगचे पाहायला भेटले, दोन्ही इन्क्लूड असलेले. आणि बाकीचे जे पण वीस प्रश्न ते बावीस प्रश्न आपल्याला काय पाहायला भेटले मित्रांनो, तर प्युअर रिजनिंगचे पाहायला भेटले. मग तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता की नेमकं आपल्याला करायचं आहे काय आहे. उगाच काहीतरी आहे दिलंय, काहीतरी पुस्तक भेटतंय त्यामध्ये चला वळीनेच करत बसलो असं नाही. सगळे टॉपिक महत्त्वाचे आहेत, पण कोणत्या परीक्षेला कोणता टॉपिक कसा महत्त्वाचा आहे हे जर तुम्ही आत्ताच हेरलं तुम्हाला ते सोपं जाईल. आता आपल्याला समोर आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी मराठी व्याकरण. मराठी व्याकरण जर या ठिकाणी बघितलं तर मराठी व्याकरणचा जर या ठिकाणी विचार केला तर काय केलेलं आहे मित्रांनो, सगळ्यात प्रथम या ठिकाणी कर्ता ओळखा दिलेला आहे. म्हणजे आपल्याला कर्ता, कर्म, विशेषण, क्रियापद हे या ठिकाणी ओळखता आलंच पाहिजे आहे. त्यानंतर समानार्थी शब्द, आता बघा होक्यापुरती, म्हणजे थोडक्यात सांगायचं होक्यापुरती याचा भर आहे, हे मी अगोदरच सांगतो तुम्हाला. इथं जर आपण बघितला चुकीचा गट म्हणजे होक्यापुरतीच प्रश्न आहे. त्यानंतर इथं जर बघितलं तर पुस्तकावरती प्रश्न भरपूर या ठिकाणी विचारले जातात पुस्तकावरती. त्यामुळे हे पुस्तकाचे प्रश्न वगैरे आता इतके पुस्तकं आहेत, कुठलं कुठलं लेखक लक्षात ठेवायचं, तर कुठलं पण रँडमली उगाच लक्षात ठेवत बसायचं नाही, सरसकट लक्षात ठेवायचं नाही. मग काय करायचं, तर जेवढे त्यांचे पी वाय क्यू झालेले आहेत ते लक्षात ठेवा. किंवा एखाद्याला जर एखादा पुरस्कार भेटला असेल लेखकाला म्हणा, किंवा त्याच्या पुस्तकासाठी जर एखादा अवॉर्ड भेटला असेल, ओके, तर ते हमखास या ठिकाणी विचारलं जाण्याची शक्यता असते. लेखन नियमानुसार म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोणता शब्द बरोबर चूक यासाठी काही विशेष अभ्यासाची गरज नसते, म्हणजे हे तर्क लावून सुद्धा तुम्ही या ठिकाणी सोडवू शकता. परत समासावरती प्रश्न, समास महत्त्वाचा आहे, ओके, समास महत्त्वाचा आहे लक्षात ठेवा. समास, नाम, विशेषण, क्रियापद, ओके, कर्ता, कर्म हे महत्त्वाचं आहे ओळखताना. आपण एकदम बेसिकपासून तुम्हाला हे आपल्या कोर्समध्ये दिलेलं आहे. ओके, त्यानंतर पुल्लिंगी लिंग, स्त्रीलिंगी लिंग ओळखता आलं पाहिजे. कर्म कुठं नाही म्हटलंय, या ठिकाणी कोणत्या वाक्यात कर्म नाही, मगाशी सांगितलं कर्ता, कर्म, क्रियापद. ओके, प्रयोगावरती पुन्हा प्रश्न आलेला आहे बघा, प्रयोग, ठीक आहे, म्हणजे प्रयोग ओळखता येणं सुद्धा किती महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. त्यामुळे प्रयोगावरती पूर्ण. त्यानंतर काळ आपल्याकडे असलं पाहिजे, ओके, म्हणजे कोणतं वाक्य कोणत्या काळातलं आहे, ओके, हे आपल्याला या ठिकाणी येणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पूर्ण काळावरचाच प्रश्न आलेला आहे. पुन्हा या ठिकाणी व्होकॅबवरती प्रश्न आला विरुद्धार्थी समानार्थीवरचा. त्यानंतर इथं जर आपण बघितलं पुन्हा व्होकॅबवरचा प्रश्न आला, म्हणजे पंचवीसपैकी तुम्हीच विचार करा किती प्रश्न कशावरती आहेत. पुन्हा या ठिकाणी पुल्लिंगी स्त्रीलिंगी नपुसकलिंगीवरती आलेला आहे. इथं जर आपण बघितलं तर आपल्याला अर्थपूर्ण वाक्य बनवा म्हणून या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर काय सांगितलेलं आहे की बाबा वाक्याचा प्रकार ओळखा, संयुक्त मिश्र, मग हे वाक्य प्रकारसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि हे असं नाही की एकाला म्हणजे दुसऱ्याला असं म्हणजे फॉलो नाही व्हायचं काय. आत्ता म्हणजे इथं हजारो प्रश्नपत्रिका म्हणजे हजारो प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकातल्या हजारो प्रश्नाचं ॲनालिसिस करून जर जे जे मला महत्त्वाचे टॉपिक वाटत आहेत मुद्दाम मी तुम्हाला ती प्रश्नपत्रिका दाखवतोय. तशा प्रश्नपत्रिका भरपूर आहेत आपल्याकडे, परंतु हजारो प्रश्नांचं ॲनालिसिस करून जे प्रश्न रिपीट होत आहेत, जो टाईप रिपीट होत आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. तर या ठिकाणी जर बघितलं तर वचन ओळखा आपल्याला या ठिकाणी बघा मुले, म्हणजे हे सोपं सोपं आलेलं, जास्त ग्रामर जास्त किचकट नाही, फक्त तुम्ही समास या ठिकाणी तुम्हाला करणं, वाक्य वाक्याचे प्रकार करायचा आहे. पुन्हा समासावरचाच या ठिकाणी प्रश्न आलेला आहे मित्रांनो. पुन्हा या ठिकाणी बघा वाक्याचं बाबा कोणतं बरोबर आहे कोणतं, म्हणजे प्रयोगावरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, काय केलेलं आहे प्रयोगावरती या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की कोणता पर्याय चुकीचा आहे, म्हणजे पर्याय दिला आहे आणि त्याच्या पुढं काय केलं आहे प्रयोग दिलेला आहे आपल्याला, बाबा कोणता प्रयोग या ठिकाणी बरोबर आहे. आणि तुम्हाला मी सगळं व्हिडिओ स्पष्टीकरणाचं पण देतोय, पी डी एफमध्ये पण स्पष्टीकरणासह देतोय. आणि त्यानंतर जे महत्त्वाचं ठरतं मित्रांनो, आता वीस प्रश्न तर बघितलं, होक्या बेसवरती जास्त आहे, प्रयोगावरती आहे, वाक्यप्रकार आणि काळावरती जास्त प्रश्न, हे आपण पाहिलं. आणि उरलेले पाच प्रश्न आहे ते म्हणजे सा पॅसेज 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 पॅशावरती पॅसेज इंग्लिशमध्ये पण येतोय, मराठीमध्ये पण पॅसेज येतोय, तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग हा झाला पॅसेज पॅसेज पॅसेजवरती पाच. आणि पॅसेज कसा सोडवायचा मी व्हिडिओमध्ये एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं व्हिडिओ लेक्चरमध्ये. ओके, अगदी दहावीला जसा सोडवत होता त्याच पद्धतीने, जास्त काही त्या ठिकाणी डोकं लावायची बिलकुल गरज नाही, फक्त कीवर्ड बघा आणि सोडवा सगळं कीवर्डवर. या ठिकाणी मराठी पण पॅसेज सहज पद्धतीने कीवर्डवर सुटतोय, इंग्लिशचा पण कीवर्डवरती सुटतोय. मी सगळं त्याची ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. आता आपण काय पाहिलं, मॅथ रिजनिंग पाहिलं, मराठी व्याकरण. आता इंग्रजी व्याकरण जर बघितलं तर तुम्हाला होकॅब जास्त आणि फ्रेजेस हे जास्त विचारलेलं आहे. ठीक आहे, फ्रेजे फ्रेजेस. आणि यामध्ये तुम्हाला मी टॉप हंड्रेड रूल पण देतोय, जे की वारंवार रिपीट होत आहे, ते टॉप हंड्रेड रूलसुद्धा मी तुम्हाला यामध्ये देणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला महत्त्वाचं आहे. होकॅब आणि ते हंड्रेड रूल जर केलं, देताना तुम्हाला सगळंच देतोय, अगदी बेसिकपासून नाऊनपासून सगळं तुम्हाला देतोय, मराठीमध्ये पण नामापासून सगळं देतोय, इंग्लिशमध्ये पण नाऊनपासून दोन्हीचं कम्पॅरिझन करून बाबा टॉपिक शिकवलेले आहे. तिकडं नाव नाम म्हणजे तिकडं नाऊन आहे, हे असं करून शिकवल्यामुळं तुम्हाला असं दोन्ही भाषा वेगळ्या बिलकुल वाटत नाहीत. आता इथं जर आपण बघितलं तर काय सांगितलं मित्रांनो, तर इथं जर या ठिकाणी बघितलं तर त्यांनी पहिल्यांदा फ्रेज दिलं. ओके, इडियम फ्रेज आपल्याकडे पाहिजेच आहेत. त्यानंतर स्पेलिंग मिस्टेकवरती आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे होकॅब बेसच आहे थोडक्यामध्ये, होकॅब केलं तर स्पेलिंग सहज आपल्या नजरेपुढं पुढं येऊन जातात. त्यानंतर या ठिकाणी इडियम फ्रेज बेस हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. काय विचारला आहे मित्रांनो, तर इडियम बेस फ्रेज या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. ठीक आहे, इडियम प्रोवर्ब या याच्या रिलेटेड विचारलेला आहे, म्हणजे ते या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर बाकीचे पण या ठिकाणी व्होकॅब मी या ठिकाणी पण शिकवता पण सांगितलेलं बुवा, व्होकॅबलरीची ही महत्त्वाचं आहे, व्होकॅबलरी महत्त्वाची आहे. ठीक आहे, कारण इथं जर आपण बघितलं तर इथं सुद्धा आपल्याला जर व्होकॅबलरी येत असेल तर वाक्याचा अर्थ समजतो आणि वाक्याचा अर्थ समजला तर आपल्याला पटकन ते बरोबर कोणतं या ठिकाणी फील करायचं आहे, ओके, वर्ड त्या ठिकाणी कोणता सुटेबल आहे ते आपल्याला पटकन घेऊन येते. असं सगळं तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर वीस प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. क्वचित तुम्हाला ग्रामरवरती प्रश्न या ठिकाणी दिसून येईल, तर जास्तीत जास्त व्होकॅब करा. मी हंड्रेड रूल तुम्हाला देतो यामध्येच, तर ते हंड्रेड रूल पण या ठिकाणी करा. आणि त्यानंतर येतो शेवटचा म्हणजे मराठीला जसा आला होता तसा पॅसेज येतो. आणि पॅसेज मी तुम्हाला सांगितलेला आहे की काय करायचं आहे, तर हा पॅसेज जो आहे तो तुम्हाला व्होकॅब बेसवरती सोडवता येतो, त्यामुळे जास्तीत जास्त व्होकॅब करायचा आहे. ठीक आहे, व्होकॅब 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 हो व्होकॅबवरती जास्त भर द्या. त्यानंतर येतो काय प्रश्न येतो मित्रांनो, तर येतो जनरल नॉलेजचा. आता जनरल नॉलेजमध्ये जर आपण बघितलं त्यामध्ये वेगवेगळ्या संस्था सध्या ज्या अस्तित्वात आहे त्या संस्थेची स्थापना तुम्हाला विचारली जाते, त्यांचं हेडक्वार्टर तुम्हाला विचारलं जातं, किंवा जुन्या ज्या या ठिकाणी जसं की सत्यशोधक समाज असेल, ह्या वेगवेगळ्या ज्या स-, समाजसुधारकांनी काढलेल्या स-, संस्था आहे त्यांचे संस्थापक, त्यांची स्थापना आपल्याला या ठिकाणी विचारलेले दिसून येते. परत या ठिकाणी नृत्य आणि त्यांचे प्रकार, कोणता नृत्य प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रचलित आहे, ओके, तर ते आपल्याला या ठिकाणी विचारलं जात आहे. सत्याग्रहाबद्दल या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारले जात आहेत. म्हणजे हे जे आहे जी के, आता जी के कसं आहे असं म्हणजे जास्त आपल्याला त्याचा अंदाज करता येत नाही, परंतु महत्त्वाचं बाबा टी सी एसचे आवडते काय, लोकसंख्या हा तर अत्यंत आवडता आहे, लोकसंख्येवरती प्रश्न नाही असा क्वचितच होता, त्यामुळं लोकसंख्या तर करणं गरजेचं आहे. नृत्य त्याचे प्रकार हे करणं गरजेचं आहे. संस्था त्याची स्थापना, समाजसेवकांनी काढलेल्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्यांची स्थापना, त्यांचे स-, उद्देश, त्यांचं संस्थापक, ओके, आणि नृत्य प्रकार आपण बघू शकता वारंवार या ठिकाणी रिपीट होत आहे. राज्यघटनेवरती या ठिकाणी आपल्याला विचारलं जात आहे. परत या ठिकाणी समाज सुधारकावरचा प्रश्न आलेला आहे. ओके, हे आपण या ठिकाणी बघू शकता. परत या ठिकाणी जर आपण बघितलं तर, अ, पुस्तकावरती या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे हे जे आपल्याला विचारलेलं आहे, ओके, परत अभयारण्य विचारलेलं आहे. ओके, आता हे जे आहे लोकसंख्येवरती पुन्हा या ठिकाणी प्रश्न रिपीट झाला, मी म्हटलेलंच होतं. ओके, तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि हे सगळे तुम्हाला जवळपास मी जर बघितलं तर हजारो प्रश्न तुम्हाला संभाव्य प्रश्न पण देतोय, त्याचे पी वाय क्यू पण देतोय, तर हे नक्की नक्की आपण एवढं करून ठेवा. फायनली बोलायचं झालं तर विषय एवढेच आहेत, ठीक आहे, विषय एवढेच आहेत, परंतु काय करायचं आणि तो डाटा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर मित्रांनो मला नाही वाटत की तुम्हाला कुणीही यामधून अडवू शकेल. दिसताना हे सगळे सारखे दिसत आहेत, पंचवीस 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 मराठी इंग्रजी गणित बुद्धिमत्ता हे सारखं दिसतंय जी के, परंतु त्याचं जर आपण पाठीमागचं पोस्टमार्टम केलं तर आपल्याला भविष्याचा वेध घेता येतोय, त्यामुळं तेच करा जे परीक्षेत विचारलं जातंय. हे सगळं मी तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे, त्यामुळं बिनधास्त कुठंही न भरकटता याचा स्टडी करा. उरलेल्या दिवसामध्ये हे सगळं आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के, दोनशे प्लस ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत, कारण परीक्षा ऑनलाईन होणार आहे. व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे आणि फक्त आणि फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये सगळं तुम्हाला दिलेलं आहे. तर नक्की घ्या. कसं घ्यायचं आहे, फक्त बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंच्याहत्तर फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला व्हॉट्सअप केला की तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल. अजून काही तुमच्या शंका असतील याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक आवर्जून करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.